लेकुराचे ओढी. चला हा हा. बाप करी जोडी लेकुराचे ओढी.
बाप करी जोडी लेकुराचे ओढी. बाप करी जोडी लेकुराचे ओढी.
आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी.
आपुली कुरवंडी वाळवणी, आपुली कुरवंडी वाळवणी.
मला एक साधा प्रश्न विचारायचा तुम्हाला. लहानपणी आई आपल्याला उचलून घ्यायची. आई उचलून घेताना कुठं घ्यायची आपल्याला? उचलून घेताना, आई उचलून घेताना महाराज कुठं घ्यायची? कडेवर घ्यायची. आणि बाप उचलून घेताना कुठं घ्यायचा? खांद्यावर. माहिती का आई कडेवरच का आणि बाप खांद्यावरच का? गुरुजी, त्याच्या मागचं उत्तर असं आहे, आई आपल्या मुलाला समरेषेमध्ये घेते. समरेषेमध्ये म्हणजे जे माझ्या डोळ्याला दिसलंय ना माझ्या, ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसावं. पण बाप त्याच्या पुढचा विचार करतो, अरे जे माझ्या डोळ्याला दिसलं नाही ना ते माझ्या लेकराच्या डोळ्याला दिसावं. म्हणून बाप मोठा आहे. किती मोठा आहे बरं का, बरं का. आपुली कुरवंडी वाळवणी,
आपुली कुरवंडी
एका एकी केला मिराशीचा धनी,
एका एकी केला मिरासीचा
मिराशीचा
मिरासीचा धनी.
मग जगात तर बापा इतकं मोठं कोणी नाही. बाप का पाठीशी असतो माहिती का? आदरणीय आमचे डॉक्टर बाबा म्हणत असतात, जन्मातला बाप आणि जन्मातलं पाप माणसाजवळ जर असेल तर माणसाला कोणाच्याच पाया पडायची गरज नाही. का? बापाच्या जर पाया पडले प्रपंच सफल होतो, आणि पापाच्या जर जपले, पापाला जर जपले परमार्थ सफल होतो. या दोन गोष्टीची सांगड घाला, कोणाच्या पाया पडायची गरज नाही. उभ्या आयुष्यभरामध्ये या गोष्टी जर पाठीशी असतील तर माणसाचा जन्म सार्थकी होतो. पण मग महाराज आम्ही लावलं पाहिजे. हल्ली तर बोलता बोलता आम्ही आईला म्हणतो, आमच्या वडिलांना म्हणतो, ए आई तुला काय कळतो, तू गप्प बस. तुमच्याकडे म्हणतात का? जरा मोठ्यानं बोला, आज खरं बोलण्याची वेळ आहे. ए आई तुला काय कळतं, तू गप्प बस म्हणतात ना. कधी कधी विचार करण्याची भूमिका आहे नाना. आईला जर काही कळत नसतं तर लहानपणी आईनं आपल्या डोळ्यामध्ये काजळ भरवायच्या ऐवजी मिरचीची पावडर नक्की भरवली असते. म्हणून जगात त्यांच्या इतकं मोठं कोणी नाही. म्हणूनच शब्द आहे, माझ्या डोळ्यातली आसव, माझ्या डोळ्यातली आसव ए कोणी मायेना पुसताना उरी ओंदा का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना त्याच्या पाटक्या सदऱ्याला किती थिगळ जोडलेले, हे उभ्या आयुष्याला त्यानं कशी कातर लावलेली. मला कसं होत या, मला कसं होत या कुणी बाबा म्हणताना उरी ओंदा का दाटतो या गोष्ट बापाची सांगताना. जगतातला या बापा इतका तरी मोठा जगतामध्ये एक आमच्या जन्मामध्ये कृपा करणारा व्यक्ती जन्मात नाहीये. म्हणूनच सगळी लोक तुकोबारायांकडे गेली आणि तुकाराम महाराजांना प्रश्न विचारायला लागले, तुम्ही एवढा परमार्थ जोपासताय, हे तुमचं एकट्याचं काम नाहीये. मग तुकाराम महाराज हे तुमच्या जवळ कोणी आणून ठेवलं एवढं उत्तर सांगा. मग तुकाराम महाराज उत्तर सांगायला लागले अभंगाचं पहिलं चरण.
माझ्या वडिलांचे मिरासी गा देवा, माझ्या वडिलांचे मिरासी गा देवा,
माझ्या वडिलांचे मिरासी गा देवा,
माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, माझ्या वडिलांचे मिरासी गा देवा, हा माझ्या वडिलांचे मिरासी गा देवा,
माझ्या
वडिलांची मिरासी गा
देवा, माझ्या
वडिलांची देवा.
मिरासी गा
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा हे पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे हा राखीला धारबंदा, उपवास पारणे राखीला धारवंटा.
चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास पारणे राखिला दारवंटा, उपवास पारणे राखिला दारवंटा.
माझ्या वडिलांची मिरासी ग देवा, माझ्या वडिलांची मिरासी ग देवा, तुझी चरण सेवा पांडुरंग, तुझी चरण सेवा पांडुरंगा.
माझ्या.